मिरजेतील छत्रपती शिवाजी क्रीडांगण समोर असणारी जागा बेकायदेशीरपणे खोटे आणेवारी दाखवून विक्री केली होती. या प्रकरणी 4 जणांच्या विरोधात फौजदारीचा गुन्हा दाखल झाला असून त्यांच्या विरोधात मिरज न्यायालयात चार्जशीट दाखल करण्यात आली आहे. याबाबत व्यापारी विशाल सन्मुख यांनी मिरज न्यायालयात दावा दाखल केला होता. न्यायालयाने पोलिसांना तपास करण्याचे आदेश दिले होते. मिरज शहर पोलिसांनी याबाबत चौकशी करून 4 जणांच्या विरोधात मिरज न्यायालयात चार्जशीट दाखल केली आहे. प्रकाश शंकरराव सन्मुख, गणेश शंकरराव सन्मुख, अलका जयशंकर शिंदे, सरिता उर्फ रेखा हनुमंतराव राऊत यांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला असून त्यांच्या विरोधात न्यायालयात चार्जशीट दाखल करण्यात आली, अशी माहिती जमिनीचे वारसदार विशाल दिलीपराव सन्मुख यांनी दिली. मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणासमोर सन्मुख यांची 12 गुंठे जागा आहे. त्या जागेवर विशाल देशमुख यांचे वडील, काका आणि त्यांच्या वारसदारांची नावे आहेत. जागेची अजून वाटणी करण्यात आली. मात्र 2018 साली विशाल सन्मुख यांच्या काकांनी तलाट्यास हाताशी धरून बेकायदेशीरपणे जागेची खोटी आणेवारी दाखवून 9.75 गुंठे जागा विकली. याबाबत विशाल सन्मुख यांनी मिरज न्यायालयात फौजदारी आणि दिवाणी दावा दाखल केला होता. दिवाणी न्यायालयाने खरेदीच्या व्यवहाराला स्टे दिला होता आणि फौजदारी न्यायालयाने मिरज शहर पोलिसांना तपास करण्याचे आदेश दिले होते. या प्रकरणी मिरज शहर पोलिसांनी तपास करून चौकशी विनंती चार जणांवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करत याबाबतचे चार्जशीट मिरज न्यायालयात दाखल केले. याबाबत पुढील कारवाईची प्रक्रिया होणार आहे. दरम्यान या प्रकरणात जमिनी विक्री आणि खरेदी प्रकरणात बेकायदेशीररित्या काम करणाऱ्या तलाठ्यावर सुद्धा कारवाई व्हावी आणि खरेदी करणाऱ्यावर सुद्धा कारवाई करण्यात यावी यासाठी वरिष्ठ न्यायालयात दाद मागणार आहेत, असं व्यापारी विशाल सन्मुख यांनी सांगितलं.
मी विशाल दिलीपराव सन्मुख, राहणार मिरज. आमची मिरज आमटोकी समोर म्हणजे शिवाजी क्रीडांगण समोर जागा आहे. त्यामध्ये आमची वारसांची नावे असून 2018मध्ये आमच्या चुलत्याने तलाठीला हाताशी धरून खोटी म्हणजे बेकायदेशीर आणेवारी लिहून जागेची विक्री केली होती. त्या संदर्भात मी मिरज न्यायालयामध्ये दाद मागितली होती. त्यावर कोर्टाने आदेश दिले होते की मिरज शहर पोलीस स्टेशनला तपासाचे आदेश दिले होते. मग त्याचा तपास पूर्ण झाला असून त्यामध्ये जे हे दोषी आढळले आहेत आणि त्या संदर्भात मिरज शहर पोलीस स्टेशनाने संबंधितावर गुन्हे दाखल करून त्यांची चार्जशीट कोर्टात दाखल केली आहे व संबंधितावर गुन्हा दाखल केलेला आहे 420चा. प्रकाश शंकरराव सन्मुख, गणेश शंकरराव सन्मुख, अलका जयशंकर शिंदे, सरिता उर्फ रेखा हनुमंतराव राऊत असे 4 लोकांवर गुन्हे दाखल केले 420चे. आणि ते बाकीच्या लोकांवर गुन्हा दाखल नसल्यामुळे मी संबंधितावर वरच्या न्यायालयामध्ये अपील करून त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल करण्यात यावेत अशी मी मागणी करणार आहे.